मित्रांनो नमस्कार, आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या महामार्गावरच्या आळंद गावानजीक आणि सध्या हॉटेल मोरयामध्ये बसलेलो आहोत. मित्रांनो, प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि तुम्ही ही समोर थाळी बघू शकता. जवळपास वीसपेक्षा जास्त खाद्यपदार्थ या थाळीमध्ये आहेत. तर आपल्यासोबत इथले राजस्थानी कारागीर आहेत, त्यांच्याकडून आपण या ठिकाणी जाणून घेऊ की कुठले कुठले खाद्यपदार्थ आहेत.
नमस्कार, मैं राजस्थान का हूँ. मैं ये थाली बनाने के लिए यहाँ आया हूँ. स्पेशल थाली बनाता हूँ. इधर सब प्रकार की आपको आइटम मिलेगी, एक बार आप देख लीजिए. अपना काबुली चना बनाया है मसाला, या आलू रस्सा बनाया है, पनीर की एक सब्जी रहेगी, उसके बाद में एक दाल रहेगा, एक गुजराती कढ़ी रहेगा, मूंग दाल का हलवा रहेगा, रबड़ी रहेगी अपनी, स्पेशल दही वड़ा रहेगा, मसाला राइस, सादा राइस, जीरा राइस सब मिलेगा आपको. मूंग दाल की खिचड़ी स्पेशल मिलेगी आपको, छाछ मिलेगी, पूरी मिलेगी, फुल्का मिलेगा, बाजरी का भाकरी मिलेगा. बाजरी के भाकरी पे गुड़ डाल के, देसी टूप डाल के ये आपको खिलाएंगे. और इसके बाद में पापड़ मिलेगा. इसके बाद में तीन चार जात की चटनियाँ मिलेगी आपको. एक इमली की चटनी मिलेगी, ग्रीन चटनी मिलेगी, लहसुन की चटनी मिलेगी, कटलेस मिलेगा, खमन ढोकला मिलेगा. ऐसे सब आइटम आपको मिलेंगे सर. सब देसी घी में बनेंगे आपको. सब सब जितना भी है देसी टूप में बनता है और सब एकदम क्वालिटी, आप एकदम क्वालिटी आपको एक नंबर मिलेंगी सर.
छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या महामार्गावर एकमेव असं हॉटेल आहे की याच हॉटेलमध्ये एवढी मोठी थाळी मिळते. तुम्ही कुठेही जा, शेकडो हॉटेल्स आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळे खाद्यपदार्थ मिळतील, परंतु अशी थाळी देणारी ही एकमेव हॉटेल आहे. आणि दत्तात्रय पायगव्हाण यांनी राजस्थानची खास टीम इथे आणून हे सर्व पदार्थ आपल्यासाठी सादर केलेले आहेत. तर एवढे पदार्थ खाण्यासाठी तुम्ही हॉटेल मोरयामध्ये भेट द्या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. विशेष म्हणजे राजस्थानी जरी ते कारागीर असले तरी आपल्या पद्धतीचं जेवण देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. म्हणजे प्रत्येक भागाची जेवणाची एक वेगळी चव असते. तिकडे जसं फिकं जेवण दिलं जातं तर हे थोडं आपल्याकडे स्पायसी केलेलं आहे. तर मित्रांनो, या इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. समोर पत्ता आणि मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. विशेष करून अजिंठा लेणीकडे जाणारे पर्यटक या भागात आल्यानंतर व्हेज हॉटेलचा शोध घेत असतात, तर त्यांच्यासाठी हॉटेल मोरया हे अतिशय प्रसिद्ध आहे. शंभर टक्के प्युअर व्हेज हॉटेलची तुम्हाला माहिती देतोय मित्रांनो. तर तुम्ही या, आळंद गावाच्या अलीकडेच आहे. दत्तात्रय पायगव्हाण यांचं बाजूलाच निसर्ग हॉटेल आहे आणि ते खास कंदुरीसाठी प्रसिद्ध आहे. त्यांनी आता व्हेज खवय्यांसाठी हे हॉटेल सुरू केलेलं आहे आणि हॉटेलचं नाव आहे मोरया. अर्थातच बऱ्याच जणांची मागणी होती की व्हेज हॉटेल इथे सुरू करावं, तर या भागातील खवय्यांसाठी हो व्हेज हॉटेल सुरू झालेलं आहे. तर तुम्ही इथून जाताना इथे अवश्य जावा. आणि या भागातील बऱ्याच जणांना आता माहीत नाही की ह्या हॉटेलमध्ये काय मिळतं, तर खास इथे मिळते ती व्हेज थाळी, स्पेशल मोरया थाळी आहे मित्रांनो. वीसपेक्षा जास्त यामध्ये खाद्यपदार्थ आहेत, तर या जेवणाचा तुम्ही आस्वाद घ्या. धन्यवाद.